बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग वा बेहेरे लिखित कादंबरी दिशाहीन, भाग दहावा. एका वृद्ध माणसानं दार उघडलं. भर दोन प्रहरी आलेल्या या अत्याधुनिक स्त्रीकडे आश्चर्याने तो पाहत राहिला. असल्या या कुग्रामात अशावेळी अशा चटपटीत आधुनिक स्त्रीने येऊन आपल्याला त्रास द्यावा याबद्दलचा संताप आणि नाराजी त्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. का कुणास ठाऊक त्या वृद्ध माणसाच्या डोळ्यात काहीतरी ओळखीचं सापडलं असा मनोरमेला भास झाला. घर अत्यंत पडीक अवस्थेत होतं. घराची निगा ठेवणारं कोणीही या घरात राहत नसावं. या घरातलं ते वातावरण पाहून मनोरमा कुठंतरी दुखावली. समोरच्या त्या वृद्ध माणसात एक प्रकारची गूढ विरक्तता दिसत होती. प्रश्नार्थक मुद्रेने पाहणारे ते बोलके डोळे, धारदार नाक, ती बेफिकीर उभे राहण्याची पद्धत आणि सत्तर वर्षांचा सुरकुतलेला कालपुरुष, सारं काही ओळखीचं तरी परकच. आपण केशवशास्त्री मराठे का? उत्तर देण्याऐवजी संपूर्ण अनिच्छा व्यक्त करणारा हुंकार प्रकटला. माझं तुमच्याकडं थोडं काम आहे. बोला. इथं बोलता येण्यासारखं नाही. मी आत येऊ का? पुन्हा एक वार नकारात्मक हुंकार, पण नाईलाजाने होकारार्थी. नकळत निघून गेला होकार. या. मनोरमा त्याच्या मागोमाग आत शिरली. एकेकाळी हे घर किती गजबजलेलं असेल याची कल्पना ती करू लागली. बाहेरून वाटलं त्यापेक्षा घर फारच मोठं होतं. घरात पडझड झालेली होती, अस्वच्छता मात्र नव्हती. या थकलेल्या वृद्धाखेरीज इथं अन्य कोणाचा वावर नसावा असे व्यक्त करणाऱ्या पुष्कळ पुरुषी खुणा जागोजागी दिसत होत्या. जुन्या संस्कृत ग्रंथांचे ढीगच्या ढीग कोपऱ्यात रचून ठेवलेले होते. एका कोपऱ्यात हरिणाजीन पसरून ठेवलेलं दिसलं. त्याच्या शेजारी जुन्या वळणाच्या एका तरुण स्त्रीचा फोटो होता. बसायला नीटशी जागा शोधताना तिला कष्ट पडले, परंतु समोरचा तो वृद्ध मात्र तसाच उभा होता. संभाषण सुरू करावं असं वातावरण निर्माण झालं नव्हतं. हे संभाषण समोरच्या माणसाला निश्चित अप्रिय होतं. काय बोलावं आणि कसं बोलावं याची मनातल्या मनात जुळवाजुळव ती करीत होती. तेवढ्यात तिरसट आणि रखरखीत अशा शब्दात तो वृद्धच म्हणाला, हे पहा, काय असेल ते काम लवकर सांगा, मला अन्य कामे आहेत.
हो हो, त्याचाच विचार करत होते मी. विचार करूनच का नाही आला तिथे? चुकले मी आजोबा. मला असली खोटी नाती आवडत नाहीत. उगीचच कुणाला बाबा, आजोबा, भाऊ म्हणणं मला आवडत नाही. तशा अर्थानं मी तुम्हाला आजोबा म्हटलं नाही. मग मला नीट बोलू दिलं असं रागावून मध्ये मध्ये बोलला नाहीत तर बरं होईल. मला मोठ्या माणसात वावरायची सवय नाही. आई वडिलांचं सुख जिथं मला मिळालेलं नाही तिथं आजी आजोबा या नात्याचं सुख कुठून मिळणार? हे पहा, फापट पसारा न लावता किंवा काही लागट न बोलता चटकन तुझं काय काम असेल ते सांग. लागट किंवा भावनाशील बोललेलं मला आवडत नाही. मनोरमा हसली. इतकी गोड हसली की म्हाताऱ्याच्या एक दोन सुरकुत्या सुद्धा कमी झाल्या. मनोरमा पुढे म्हणाली, काही माणसं उगाचच आपल्याभोवती विरक्तीचे किंवा अलिप्ततेचे तट बांधून घेतात. आता तुम्हाला मी आजोबा म्हटलं यात मी काही फार मोठा गुन्हा केलाय असं मला वाटत नाही. माझे आजोबा असते तर तुमच्या एवढेच असते. समोरचा तो वृद्ध एकदम निराळा झाला. मनोरमेकडे त्याने एक दृष्टिक्षेप टाकला आणि तिला पादमस्तक निहाळलं. हो, खरं आहे. माझी नात असती तर तीही तुझ्या एवढीच असती. पण जाऊ देत त्या गोष्टी. भलत्या गोष्टी आठवून दुःखाशिवाय आता काय हातात पडणार? तुम्हाला एक विचारलं तर रागावणार नाही ना आजोबा? विचार मुली, पण माझ्या जखमावरल्या खपल्या काढू नकोस. संतापानं मन कसं भरकटून जातं. माझा सुखी संसार, माझी पत्नी याचा त्या कुल कलंकिनीनं विध्वंस केला. कुणाबद्दल म्हणताय तुम्ही? माझी अवलक्षणी कार्टी. एका मूर्ख नादान सिंधी कार्ट्याबरोबर लघळपणा करून स्वतःचा नाश तर तिनं करून घेतलाच, पण माझी सारी अब्रू, पांडित्य यालाही तिनं आग लावली. त्या बेअब्रूनं मी समाजातून उठलो आणि मुली, तिच्या आईनं तर जवळपास आत्मघातच केला. आज जवळजवळ पंचवीस वर्ष झाली. अरे हे हे मी काय बोलतोय भलतच. तुझं काय काम आहे ते बोल. ते ते सांगतेच म्हणा, पण मला असं सांगा, तुमची मुलगी असते कुठे? तिचं पुढं काय झालं? खबरदार, तिचं नाव काढू नकोस. ती ती मला तेव्हाच मेली.
ती त्या संध्याबरोबर पळून गेली का? ती कशाला पळून जाईल? तो सिंधीच पळून गेला आमच्या अंगावर त्याच्या पापाचा बोजा टाकून. पुढं त्या मुलीचं शेवटी तुम्ही केलंत काय? काय केलं आणि काय नाही. एकुलती एक मुलगी, तिनं हा असा प्रकार केला. खरं पाहता तिला घरातून हाकलून द्यायला हवी होती, पण तिला हाकलून देऊन आमचीच बेअब्रू काही चुकत नव्हती. आणि आणि हाकलून देऊन ती तरी कुठं जाणार? तिच्या आईनं हट्ट धरला म्हणून मी माझ्या हाताने तिला केडगावच्या आश्रमात पोचवून आलो. पुढं तिचं काय झालं कुणास ठाऊक, कारण तिनं एका मुलीला जन्म दिला आणि ती एकदम बेपत्ता झाली. तिचा शोध घेऊन आमचा काहीच फायदा नव्हता. या सगळ्या प्रकारानं खचून जाऊन तिची आई मात्र देवाघरी गेली. तिनं मुलीला जन्म दिला असं म्हणतात आजोबा तुम्ही, तिचं काय झालं पुढं? कुणास ठाऊक काय झालं ते. पण तुम्हाला असं वाटलं नाही का ती मुलगी आहे तरी कशी हे बघावं? खरं सांगू, त्यावेळी मी माझ्या मुलीवर इतका संतापलो होतो, माझ्या बायकोच्या निधनामुळं इतका दुःखी झालो होतो की मला मुळीच दुसरं कसलं विचार सुचलंच नाहीत. शिवाय शिवाय माझ्या या एकाकी अवस्थेत त्या मुलीची जबाबदारी घेणं आणि तेही असल्या गावात, हे सर्वथा अशक्य होतं माझ्यासाठी. पण आजोबा आजोबा वगैरे म्हणू नकोस म्हणून सांगितलं ना. हं? माया ममतेचे पाश मी कधीच तोडलेले आहे. मला आता कोणीही नाही. असं कसं होईल? तुम्ही नाही म्हटलं तरी परमेश्वराच्या प्रसादानं उत्पन्न झालेली ही बीजं कुठंतरी वाढत राहतात. मला असं सांगा, तुमची मुलगी, तुमची नात तुमच्यासमोर आता येऊन उभी राहिली तर तर तुम्हाला काय वाटेल? माझी मुलगी, तिचं मी तोंडसुद्धा पाहणार नाही. आणि तुमची नात, तिचा तर काही अपराध नाही ना? शी शी शी, ते तर पापाचं फळ, घाणीत जन्म पावलेलं. एक विचित्र कठोरपणा, आयुष्यभर जतन केलेला संताप एकदम प्रकट होऊन मनोरमा कडाडली. तुम्ही वयस्क आहात, विद्वान आहात, ज्ञानात मोठे आहात. तुमचा अपमान करण्याची माझी इच्छा नाही, पण लक्षात ठेवा, अर्थ समजल्याशिवाय ज्ञान हे वृथा आहे. धर्म अधर्माचा सूक्ष्म विवेक बऱ्या वाईट आयुष्याकडे पाहून करायचा असतो, पुस्तकातले सिद्धांत वाचून नाही. परमार्थाचा अभ्यास करण्यात जन्म घालवून सुद्धा तुम्हाला परमार्थ कळलेला नाही. तुमच्या मुलीच्या कृत्यामुळे तुमचं नुकसान झालं, तुमची पत्नी गमावली, कीर्तीला कलंक लागला. यामुळे स्वतःच्या मुलीबद्दल तुम्हाला एवढा राग आला.
तिच्या अविवेकाच्या एका क्षणाची किंमत तुम्ही पंचवीस वर्षांचं अविवेकी जीवन जगून करत आहात. तिची तिच्या मुलीची विचारपूस न करता तुम्ही त्यांना वाऱ्यावर सोडून दिलात. एका पापाची शिक्षा करण्यासाठी तुम्ही त्यांना अनेक पापं करण्याची संधी उपलब्ध करून दिलीत. तुमची मुलगी आता कुठं खातेऱ्यात लोळत असेल आणि पापाच्या प्रत्येक घोटागणीस तुम्हाला शिव्या शाप देत असेल. नाही नाही, देवाचे न्यायसुद्धा फार खोटे असतात. ती ती अगदी सुखात आहे. तिला वाटलं होतं तिनं पत्र लिहिल्याबरोबर मी धावत तिच्या आश्रयाला जाईन. ग्वाल्हेरला असते वाटतं ती. शर्मा नावाच्या एका पंजाबी वकिलाशी तिनं लग्न केलंय. मोठी मोठी श्रीमंत आहे ती. दोन मुलं आहेत, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहेत. तिने मला लिहिलं होतं, तुम्ही आता म्हातारे झाले असाल, थकला असाल, तुम्ही हवं तर आमच्याकडे इथं राहायला या. तिला वाटलं मी उल्लूसारखा जाईन तिच्या पत्रावर हुकूम. हम्म तिच्या पत्रात तिनं आपल्या त्या मुलीचा उल्लेख केला होता का? कसा करेल? तिचं पाप झटकून टाकून ती केव्हाच मोकळी झाली. उद्या समजा तिच्या समोर तिची पूर्वजन्मीची मुलगी जाऊन उभी राहिली तर? ते शक्य नाही. त्या मुलीला आपली आई कोण हे कळणार कसं? आणि जरी कळलं तरी कुणीही हे आपलं चालतं बोलतं पाप पत्करणार नाही. मनोरमेनं अंग चाळवलं. क्षणभर तिच्या मनात आलं, आपल्या आयुष्याचं रहस्य या वृद्ध माणसापुढं उघडं करावं, आपल्या आजोबांच्या कुशीत शिरावं. या घरात आपली आई लहानाची मोठी झाली. वेदमंत्रांचा घोष घुमणाऱ्या या परिसरात तिचं बालपण सरलं आणि इथंच तिच्या आयुष्यात तो मोहाचा अमंगल क्षण निर्माण झाला. ते हे आपलं आजोळ, हे सार मोठ्यानं आपलं आहे असं म्हणावं. परंतु हा धक्का या आपल्या वयातीत पितामहांना झेपणार नाही. नदीचा एक किनारा आता मला सापडला आहे, दुसऱ्या किनाऱ्याचा शोध बाकी आहे. तरी पण अभिमान वाटावा अशा या कुलात माझा जन्म झाला. पापाला पुण्याची थोडी का असेना किनार निर्माण झाली, हेच माझं भाग्य. ती झटकन उठली. तिनं पदर सावरला. त्या समोरच्या जरा जर्जर माणसापुढं ती उभी राहिली. अंतकरणात ओसंडणाऱ्या आदराला वाट देण्यासाठी ती वाकली आणि तिने त्याला प्रणिपात केला. तिच्या या विचित्र वागण्यामुळं ज्याच्या डोळ्यातलं आश्चर्य कमी झालेलं नाही अशा त्या वृद्धाला तसंच मागे ठेवून मनोरमा घराबाहेर पडली. आपल्याकडे आलेल्या मुलीचं आपल्याकडे काही काम होतं याची तिला आठवण करून द्यावी एवढ्याचसाठी तो वृद्ध तरुणाच्या तडफेने पुढं आला आणि त्यानं पाठमोऱ्या मनोरमेला पाहिलं.
त्या पाठमोऱ्या आकृतीत त्याला गायत्री दिसू लागली. गायत्रीच्या रूपाने या घराची भाग्यलक्ष्मी एकदा गेली, तेच भाग्य या घरात आज पुन्हा येऊन गेलं किंवा काय, असा संभ्रम त्याच्या मनात उत्पन्न झाला. तिच्या बोलण्यातला अर्थ मग अवचितपणे त्याच्या डोक्यात आला. म्हणजे ही गायत्रीची मुलगी तर नसेल? उन्ह उतरणीवर आली होती. ग्वाल्हेर तिला अपरिचित होतं. तरी पण शर्मा वकिलांचा पत्ता शोधणं फारसं अवघड नाही हे तिच्या लक्षात आलं. या गावाच्या चमत्कारिक रचनेचं तिला कौतुक वाटलं. दिल्लीला जाताना ग्वाल्हेरच्या किल्ल्याभोवती वळत गाडी जाई तेव्हा दिवाळीच्या किल्ल्याला शोभावा असा एकाकी डोंगरी किल्ला, झाशीवाल्या लक्ष्मीबाईंचं अखेरचं झालेलं रणकंदन आणि अवसान या आणि अशा अनेक गोष्टींना तिचं मन भारून गेलं होतं. त्या ग्वाल्हेरात ती आज पोहोचली होती. एका वकिलाची पाठी पाहून ती आत शिरली. एका पोरसवदा माणसानं पुढं होऊन तिचं स्वागत केलं. शर्मा वकील कुठं राहतात हे सांगू शकाल काय? शर्मा वकील? अहो, इथं पाच सहा शर्मा वकील आहेत. त्यांचं वय पन्नासच्या आसपास असेल. त्यांचा गावाबाहेर बंगला आहे, गाडी आहे. बहुतेक पंजाबी असावेत ते. हां, म्हणजे किशोरीलाल शर्मा तर. ते मला माहीत नाही. तुम्ही सांगता त्यावरून किशोरीलालच. त्यांचा मुलगा माझ्या बहिणीच्या वर्गात आहे. थांबा हां. ए अवंती, जरा बाहेर ये. एक दोन क्षणात चुनचुनीत डोळ्यांची एक मुलगी बाहेर आली. ती म्हणाली, काय भैया? हे पहा, या पाहुण्याबाईंना तुझा मित्र जयपाल शर्मांच्या घरी जायचं आहे. त्यांना काय माहिती हवी आहे पहा. जयपाल किशोरीलालांचा बेटा का? जी. त्यांच्या आईशी ओळख आहे तुझी? हो, फार चांगले आहेत. माझ्यावर फार प्रेम करतात. त्यांचं माहेर कुठचं? ते मला माहीत नाही, पण त्या मराठी बोलतात चांगलं. हात जोडून त्या दोघांना तिने नमस्कार केला आणि ती म्हणाली, या टांगेवाल्याला सांगा कसं जायचं ते. पुढे होऊन त्या तरुणाने टांगेवाल्याशी काही बातचीत केली आणि तो तरुण अदबीनं म्हणाला, आपण म्हणत असाल तर मी घर दाखवायला येतो. नको नको, आपण कशाला तकलीफ घेता. आणि ती बसताच टांगा पुढे चालू लागला. संध्याकाळ अधिकच कलू लागली होती. छाया लांब लांब पडू लागल्या होत्या. चैतन्याला विश्रांती हवी होती. हळूहळू सावळं पांघरून खांद्यापर्यंत गुरफटून सारं गाव विश्रांती घेणार होतं. माणसं आपल्या घराकडे लगालगा वळत होती. चित्रपटगृहे एका विजोड चैतन्यानं मुसमुसत होती. जुनाट गावातले खडकडणारे रस्ते व बाजारपेठा एका मलिन धुरकट आवरणात झाकून गेले होते. दिव्यांचे प्रकाश सृष्टी उजळत नव्हते, तर तिचा मळकटपणा अधिकच उघडा करीत होते. ते आकाररहित गाव, त्यातली ती कलाशून्य घरं, अजागळ पेहराव यामुळे ती अधिकच उदास झाली.
प्रवासाचा शीन एकदम तिच्या अंगावर आला. तिला वाटलं या टांग्यात असंच मुटकुळं करून झोपावं. टांग्याचा तालबद्ध झोला असा झुलत राहावा. घोड्याच्या गळ्यातील घुंगरं अशीच वाजत राहावीत. जे आपल्या आईला कधी करता आलं नाही ते आपलं बालपणीचं राहून गेलेलं कौतुक कोणीतरी आता पुरं करावं या घडीला इथे. ती लहान झाली. क्षणभर ती हेही विसरून गेली की हा अविरत प्रवास, हा शोध, हे सुखापासूनचं दूर पळून जाणं अद्यापि सुरू आहे. गेले महिने दोन महिने भोगावा लागला असा हा त्रासदायक प्रवास, अशा निराशांचा कडवट खेळ, मायेच्या स्पर्शांचा अभाव, या साऱ्याने तिच्या शरीरातल्या साऱ्या शक्ती खर्ची टाकत आणल्या होत्या. बंडखोर मन नवनव्या शक्ती पुन्हा पुन्हा तिच्या घटात आणून ओतत होत्या. म्हणून ती उभी तरी होती. या साऱ्या एकाकी खटपटीत अर्थ होताही आणि नव्हताही. टांगेवाल्यानं तिला हाक मारली तेव्हा एकदम ती जागी झाली. तिनं समोर पाहिलं. तो एका छोटेखानी बंगल्याच्या शेजारी टांगा उभा होता. बंगल्यातील संपन्नता तिच्या सहज ध्यानात आली. बंगल्याबाहेर किशोरीलाल शर्मा ॲडव्होकेट असा बोर्ड तिनं पाहिला. क्षणभर एका अद्भुत विश्वाच्या जाणीवीनं तिचं अंग थरथरलं. ती तशीच पुढे गेली. दारावरची घंटा तिनं वाजवली. कोणीतरी नोकराणीनं दार उघडलं. तिला वाटलं होतं की एकदम समोर येईल ती आईच असेल. नोकराणीनं बसायला सांगितलं आणि ती आत गेली. एक दोन मिनिटातच पडदा हलला आणि एका प्रौढ स्त्रीनं प्रवेश केला. तिच्या नजरेला नजर दिल्यानंतर पोशाखानं स्वरानं फसवायचा चंग बांधला तरी मनोरमेच्या लक्षात आलं की आपला रस्ता चुकला नाही. तिच्या बाहूत अचानक स्फुरण आलं आणि एका विलक्षण उमाळ्यानं ती एकदम त्या वृद्ध स्त्रीच्या निकट गेली. अनपेक्षित अशा या अंगचटीनं ती स्त्री भांबावली आणि मागं सरली. त्यामुळे वात्सल्यासाठी आसुसलेली ती हातांची फेक तशीच अधांतरी राहिली. काय करावं ते न सुचल्यामुळं आणि झालेल्या अनपेक्षित उत्साहभंगामुळं मनोरमा बावचळली. तिचा स्वर तिच्या ताब्यात राहिला नाही. आजवर थोपून धरलेलं पाणी अगदी नकळत डोळ्याबाहेर उघडू लागलं. आपल्याकडून झालेलं भावनातिरेकाचं दर्शन तिला असह्य झालं. आपल्या हक्काची मिठी आपल्याला नाकारली गेली. रक्तानं रक्ताची ओळख दिली नाही. हा विषाद जागा होताच आजवरच्या साऱ्या लाचार अवस्था, अपमान खडसून एकदम जागे झाले आणि आईच्या स्वागतासाठी उभारलेले हात तिनं मागे घेतले आणि ती म्हणाली, मी इथं आले म्हणून तुला राग आला असेल, पण निदान मला तू ओळखलं तरी आहेस का? नाही. कोण तू?
आठव, आठव, तुझं जन्मग्राम आठव, तो पवित्र कृष्णेचा परिसर आठव, त्या ठिकाणी तुला झालेला मोह आठव. त्या मोहानं आपलं पितृकुल तू उद्ध्वस्त केलंस. तुझी आई तुझ्या त्या कृत्यामुळं हे जग सोडून गेली, परंतु त्या मोहाच्या क्षणाचं पारितोषिक तुझ्या उदरात वाढतच होतं. एका अंधाऱ्या रात्री एका अनाथ आश्रमात तू ते पाप झटकून मोकळी झालीस. तुला वाटलं आपला आणि त्याचा संबंध काय, हो ना? त्या जीवाची काय अवस्था झाली असेल हे समजून घेण्याची आपली जबाबदारी कुठं आहे? तेच तेच ते पाप परमेश्वराने निर्मिलेल्या हवा पाण्यावर वाढून आपल्या पुढं उभं राहील अशी तुला कुठे कल्पना होती? हं? तुला असं कधी वाटलं नाही की ज्याचा काही अपराध नाही असा एक चिमणा जीव आपण या कठोर राक्षसी दुनियेत फेकून देत आहोत? सारे कावळे त्या निराश्रित निरपराध मांसाच्या गोळ्यावर टोचे मारतील. हं? काय अपराध होता त्या चिमण्या जीवाचा? म्हणजे तू, हो हो, जो मरून जावा, अज्ञातात चिरून जावा अशी तू इच्छा केलीस, तोच तोच तुझ्या पापाचा पुरावा तुझ्या पुढे उभा आहे. कशावरून? हं? कशावरून तू हे कुंभांड कशावरून रचत नसशील? काहीतरी स्वार्थानं माझं रहस्य शोधून काढून माझी बदनामी करण्याचा तुझा विचार असावा. शी शी शी, तू हे काय बोलतेस याची कल्पना आहे का? स्वार्थांध होऊन वात्सल्याचा तू अपमान करते आहेस. पण तू इथं आलीस कशाला? काय हवं आहे तुला माझ्यापासून? तुला पैसे हवे असतील तरी सुद्धा मी तुला देते, पण तू क्षणभर सुद्धा इथं थांबू नकोस. तू जर कोण आहेस हे इथं कळलं तर मोठ्या कष्टानं उभारलेलं हे छोटंसं घर बर्बाद होईल. हो आई, तू तू चुकून आई झालीस. गेली वीस पंचवीस वर्ष मी या जगात कशी काढली हे विचारावं असं सुद्धा तुझ्या मनात आलं नाही. तुला दिसला तो नागडा स्वार्थ, स्वतःची सुरक्षितता. मी शोधित आले होते माझी आई, आई, पण पण मला आई कधीच नव्हती हे आत्ता माझ्या ध्यानात आलं. समोरची ती प्रौढ स्त्री क्षणभर अचल उभी राहिली. तिच्या मनात अनेक विचारांचं थैमान चाललं होतं. ती कुठेतरी दुखावली होती हे खरं, परंतु काहीच सांगण्याचं तिला सामर्थ्य नव्हतं. इतकी इतकी ती आगतिक दिसत होती. काय बोलावं, कसं उत्तर द्यावं, समोरच्या या मुलीला शांत कसं करावं हे तिच्या लक्षात येईना. तेवढ्यात मनोरमा म्हणाली, मी काही मागायला आले नव्हते. परमेश्वर कृपेनं कुणापाशी काही मागावं अशी गरजच मला उरलेली नाही. मी मी केवळ माझी आई पाहायला आले. तू मला नाकारलंस तरी मी तुला नमस्कार करते. त्याला तरी नाही नको म्हणूस. आणि ती गर्विता त्या स्त्रीपुढं नम्र झाली. इतका वेळ ठेवलेल्या अलिप्तपणाला आपोआप तडा गेला. नाकारलेल्या मुलीला जवळ घेण्यावाचून गत्यंतरच नव्हतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.